प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. सरस्वती मातेला अभिवादन करतो. शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मित्रांनो, आज तोच दिवस आहे ज्या दिवशी 1950 साली आपल्या देशाला संविधान जे बनवलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली, त्या संविधानाला अंमलात आणलं गेलं, तो हाच दिवस. खरं तर प्रजासत्ताक आणि स्वातंत्र्य हे महत्वाचं आहे. माणसाला स्वातंत्र्य आहे, त्यामुळे आपण इथे जमलेलो आहोत आणि छान प्रकारे हा कार्यक्रम राबवत आहोत. बरंच तुमचे शिक्षक तुम्हाला सांगेलच, मला सुद्धा आश्रममध्ये ध्वजारोहणसाठी जायचं आहे, परंतु तत्पूर्वी इथे 10वीपर्यंतचे मुलं आहे, सरांनी सांगितलं. मी विद्यार्थ्यांना एकच सांगेल की ज्या आई वडिलांनी आपल्याला या शाळेत पाठवलं, खरं तर बरेच विद्यार्थी आर्थिक परिस्थिती कमकुवत असणाऱ्या परिवाराशी बिलॉंग करणारे असतील. ज्या विचाराने, ज्या उद्देशाने आपल्या आईवडिलांनी या शाळेत शिक्षणासाठी पाठवलं, त्या उद्देश पूर्ती करण्याकरिता विद्यार्थ्यांना माझं एकच मार्गदर्शन राहील की त्या आईवडिलांची मान ताट मानेने समाजापुढे उभी राहिली पाहिजे आणि त्या अनुषंगाने आपल्या समोरची वाटचाल केली पाहिजे. खरं तर मोबाईलचं युग आहे आणि ह्या मोबाईलच्या युगात मोबाईलचं वेडसरपणा विद्यार्थ्यांच्या मनात ढासलेला आहे. खरं तर मोबाईलचा चांगला सुद्धा उपयोग आपण करू शकतो. त्यामध्ये इंटरनेट सारखं शस्त्र आहे आणि त्या इंटरनेटचा आपण खूप चांगल्या प्रकारे उपयोग करू शकतो. युट्यूब सारखं तिथे एक ॲप आहे, त्या युट्यूबच्या माध्यमातून आपण शाळा संपल्यानंतर वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळा अभ्यास त्या माध्यमातून करू शकतो. मित्रांनो, मी इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं, परंतु इंजिनिअरिंग करून सुद्धा मी म्हाताऱ्या लोकांची सेवा करतोय. माझ्याकडे 43 आजी आजोबा आहे, 12 राज्यातले लोक आहेत सर माझ्याकडे. त्या 43 लोकांची सेवा करताना मला समाधान मिळते. खरं तर इंजिनियर बनून मला पैसे कमवता आले असते, परंतु मी का बरं ते चूज केलं? कारण की समाधान, शांती, आनंद हा विकत घेता येत नाही. आणि 35 लोकांना आतापर्यंत सर मी घरापर्यंत पोहोचवलं. जे 35 वर्ष कोणी बाहेर होतं, कोणी 7 वर्ष घराबाहेर होतं, 14 लोकांचे अंत्यविधी केला सर. म्हणून आज वृद्धाश्रम ही संकल्पना मला बिलकुल आवडत नाही. खरं तर या देशातून वृद्धाश्रम ही संकल्पना संपुष्टात आला पाहिजे, परंतु दिवसेंदिवस एक एक वृद्धाश्रम वाढत आहे आणि हे दुःखाची, खेदाची गोष्ट आहे. खरं तर प्रत्येक मुलांनी, मुलींनी आपल्या आईवडिलांचं बरोबर पालन पोषण केलं. खरं तर मला सांगा, इथे चिमुकले आहे, ती आई 9 महिने तिच्या उदरात आपल्याला मोठं करते. जन्म झाल्यानंतर करांगळी पकडण्यापासून तर चालवण्यापर्यंत ती सांभाळते. म्हणजे प्रथम गुरु आपण आईला म्हणतो. शिक्षक तर दुसरा गुरु आहे आपल्या आयुष्यातला, परंतु प्रथम गुरु कोण आहे? आपली आई आहे. आणि ती आई जिने तुम्हाला मोठं केलं, त्याच आई वडिलांना आताचे मुलं काय म्हणतात, "सर, काय केलं तुम्ही आमच्यासाठी?" अरे, तुम्हाला जन्म दिला तेच तर मोठी गोष्ट आहे. सगळ्यात मोठी गोष्ट आहे तुम्हाला हे जग दाखवलं त्या आई वडिलांनी. त्यांना आपण कधीच म्हणायचं नाही की तुम्ही काय केलं. आज मोबाईलच्या युगात आपण कितीही लांब असलो तरी ते जवळ जुडल्या गेलो आहे. त्या मोबाईलमध्ये आपल्या मैत्रिणीला किंवा मित्राला आपण मेसेज टाकतो, "तुझं जेवण झालं काय?" आणि त्या समोरच्या व्यक्तीने जर आपल्याला म्हटलं की माझं जेवण झालं नाही, मी जेवण केलं नाही, तर तिला काय म्हणतो आपण, त्यांना काय म्हणतो की तू जेवण करत नाही तोपर्यंत मी करणार नाही. खरं तर आपल्या आई वडिलांना विचारतो का हो आपण की तू जेवण केलं काय, तुम्ही जेवण केलं का बाबा? नाही विचारत. त्यांना विचारून बघा की तुम्ही जेवण केलं का? त्यांनी नाही म्हटलं तर त्यांना म्हणा की तुम्ही जेवण नाही करत तोपर्यंत मी सुद्धा करत नाही. परंतु एवढं धाडस आपल्यामध्ये नाही उगवत. मी इथे आलो, जाता जाता एकच सांगेन की मित्रांनो, एक वर्ग कमी शिकले तरी चालेल. खरं तर इंग्लिशचं युग आहे, इंग्लिश मिडियमचं युग आहे आणि या इंग्लिश मिडियममध्ये शिकत असताना सर, मॅडम, खरं तर आर्थिक परिस्थिती कमकुवत परिवारातून आलेल्या विद्यार्थ्या जर एक दोन शब्द इंग्लिशचे काय एक वर्ग जास्त शिकल्यानंतर आपल्याच आई वडिलांची लाज वाटायला लागते. या युगात आपल्या मित्रमैत्रिणींना समोर आपल्या आईवडिलांची ओळख करण्यास त्याला लाज वाटायला लागते. खरं तर असं होऊ देऊ नका. माझी विनंती राहील, तुम्ही इंग्लिश मीडियम, CBSE मीडियममध्ये जरी शिकत असाल तरी त्या आईवडिलांचा मान राखा. तुम्ही इथे मला बोलवलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो आणि माझ्या शब्दाला इथेच विराम देतो आणि आपली रजा सुद्धा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.